संख्याबळ जास्त असेल त्याचा मुख्यमंत्री होतो, पण तिथंसुद्धा त्या ठिकाणी राहू गोंधळ घालण्याची शक्यता आहे. त्यामुळे इथं देवेंद्र फडणवीस सगळ्यांचे त्या ठिकाणी मुख्यमंत्री असले तरी वरिष्ठांकडनं काही वेगळा निर्णय होऊ शकतो असं मला त्या ठिकाणी शक्यता वाटते. पंकजा मुंडे हे अचानक जर पुढं मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री पदासाठी जर आल्या तर ती शक्यता नाकारता येत नाही. तर काँग्रेस अतिशय त्या ठिकाणी कमी पडली प्रचारामध्ये आणि जे काही मुद्दे असायला पाहिजे होते प्रचारामध्ये ते त्यांना मांडताच आले नाही.
नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. खरं तर अनपेक्षित निकाल आहे, कारण महायुती सत्तेत येईल असा अंदाज बांधला जात होता, मात्र इतक्या स्पष्ट बहुमतात सत्तेत येईल असं कोणालाच वाटलं नव्हतं. निकालामध्ये अनेक एक्झिट पोल जे आहेत ते देखील फेल ठरल्याचं पाहायला मिळालं. आता मुख्यमंत्री कोण होईल, महाराष्ट्रामध्ये नेमकी कशी स्थिती राहील, या सगळ्या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत आजच्या भागामध्ये पुन्हा आहेत ज्येष्ठ ज्योतिषाचार्य siddheshwar maratkar गुरुजी. गुरुजी, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
राज्यामध्ये महायुतीचं सरकार येईल असं अंदाज तर वाटत होता, मात्र स्पष्ट बहुमतात येईल असं स्पष्ट कोणी सांगताना पाहायला मिळत नव्हतं. मात्र निकालामध्ये अनपेक्षित असा निकाल लागल्याचं पाहायला मिळत आहे. तर तुमचा अंदाज काय काय वाटतं, कशामुळे असा निकाल लागला?
हां, आता याच्यामध्ये आपल्याला पार्श्वभूमी थोडीशी लोकसभा निवडणुकीची आपण विचारात घेतली होती. कसं असतं, ज्योतिष सांगताना सुद्धा तुम्हाला थोडं एक वातावरण काय आहे किंवा प्रॅक्टिकल काही गोष्टीचा एक विचार करूनच आपल्याला निर्णय घ्यावा लागतो. लोकसभेला जे महायुतीला जे सेटबॅक मिळाला आणि विरोधी पक्षांना महाविकास आघाडीला जे यश मिळालं, त्या पार्श्वभूमी आपण ह्या निवडणुकीचा अंदाज वर्तवत होतो. तो एक विचार त्या ठिकाणी बॅकग्राऊंड आपल्या मागच्या बाजूला त्या ठिकाणी आपल्याला विचारात घ्यावा लागतो. दुसरी गोष्ट काय, आपण 24 तारखेला जे आपण विश्लेषण केलं, सॉरी 21 तारखेला, की महायुती सरकार येतं, आपण दिवाळी अंकातसुद्धा हा उल्लेख केला आहे की महायुती सरकार येणार, पण त्याच्यामध्ये बहुतेक सगळ्या सर्वे आणि आपण सुद्धा त्या ठिकाणी बहुमताच्या थोडंसं त्या ठिकाणी पुढे महायुती राहील अशी आपल्याला त्या ठिकाणी अपेक्षा ठेवली. त्याच्या मागचं कारण एकच होतं की लोकसभेला जे काही त्या ठिकाणी परिस्थिती होती की महायुती 40% आणि महाविकास आघाडी 60% असं एक रेशो आपण त्या ठिकाणी बघितला होता. आता परिस्थिती जरी चांगली असली तरी सरकार येणार हे नक्की होतं, पण ते त्या ठिकाणी इतकं पुढं जाईल हे ह्याच्या मागं आपण जर मागे जाऊन बघितलं तर ह्याला काय कारण असू शकतं, तर त्याच्यातले ग्रहयोगाच्या दृष्टीने आपण याचा विचार करूयात. आपण जे तूळ संक्रमण कुंडली बघितली त्याच्यामध्ये चंद्रा, राहू आणि नेपच्यून असे 3 ग्रहांची युती आपण विचारात घेतली होती. त्याच्यामुळं एक हे 3 महिने ऑक्टोबर ते डिसेंबर हे 3 महिने हे गोंधळाचे असतील हे आपण उल्लेख आपण वारंवार केलेला आहे. पण हा जो गोंधळ आहे, राहू नेपच्यून हा कशाचा कारकग्रह आहे, तर हा त्याच्यामध्ये गोंधळ जसा आहे तसं त्या ठिकाणी एक बऱ्यापैकी एक अफवा पसरवणारा किंवा भ्रम निर्माण करणारा किंवा आरोप करणारा, मी दशमेश चंद्र असल्यामुळं ह्या निकालावरती विरोधकांनी आरोप केले की हे कुठेतरी मॅनेज केले का, किंवा एक संशय घेण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हा त्या राहूचा एक त्या ठिकाणी रोल आपण जो मागे वर्णन केला तो इथं आपल्याला अप्रत्यक्षपणे बघायला मिळाला. मी असे म्हणलं होतं की अंदाज चुकतील, मी तज्ज्ञांच्या आणि ज्योतिषांचे अंदाज चुकले असंही आपण वर्णन मागच्या आपल्या लिंकमध्ये आपल्याला बघायला मिळेल. तर तो अंदाज चुकणं हे राहूचं काम आहे की अनपेक्षित घटना घडवणं. पण त्याच्यातली आपण पॉझिटिव्ह गोष्ट असं म्हणूयात की बा किमान युती सरकारला हे तर त्या ठिकाणी निश्चित झालं. आता या पुढचा जो काळ आहे पुन्हा आणखीन त्याची नाट्यमय गोष्टी अजून चालू आहेत. जे रीतिरिवाज एक रुटीनप्रमाणे काय असतं की बा संख्याबळ जास्त असेल त्याचा मुख्यमंत्री होतो, पण तिथंसुद्धा त्या ठिकाणी राहू गोंधळ घालण्याची शक्यता आहे. मग इथंसुद्धा काहीतरी केंद्रीय वरिष्ठांकडनं काही धक्कादायक त्या ठिकाणी गोष्टी होऊ शकतात. जसं मी तुम्हाला सांगितलं की मागच्या वेळेला की देवेंद्र फडणवीस यांच्या पत्रिकेत कर्करवी आणि अष्टमात चंद्र आहे आणि सध्या साडेसातीचा काळ आहे. जसं 19ला तडजोड झाली, 22ला त्यांना तडजोड करायला लागली, तशी काही शक्यता मेपर्यंत पण नाकारता येत नाही. त्यामुळे इथं देवेंद्र फडणवीस सगळ्यांचे त्या ठिकाणी समोरचे जरी त्या ठिकाणी मुख्यमंत्री असले तरी वरिष्ठांकडनं काही वेगळा निर्णय होऊ शकतो असे मला त्या ठिकाणी शक्यता वाटते. याचा अर्थ देवेंद्र फडणवीसना एकदमच डावललं जाईल का तर नाही. माझ्या मते एक अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते ह्या केसमध्ये की एकनाथ शिंदे यांना ज्यावेळेला ह्या गोष्टीसाठी प्रवृत्त करण्यात आलं किंवा हे मोठं धाडस करण्यात आलं त्यावेळेला त्यांना काही मला वाटतं त्याच्यामध्ये काही गोष्टी ठरवल्या असतील किंवा त्यांना काही कमिटमेंट असू शकते, त्याची पूर्तता करण्यासाठी कदाचित BJPला एक पाऊल मागे घ्यावं लागेल असं दिसतं. ही एक शक्यता आहे. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये केंद्रामध्ये जे काय आता वरिष्ठ पातळीवरचे नेते आहेत त्याच्यामध्ये 29ला PM कोण होणार ह्याच्या शर्यतीमध्ये देवेंद्र फडणवीस यांना जर जायचं असेल तर त्यांना एक पाऊल पुढे त्या ठिकाणी केंद्रामध्ये जावं लागेल. ती गरज ओळखून कदाचित मी माझ्या अंकामध्ये पण उल्लेख केला की फडणवीस साहेब कदाचित केंद्रामध्ये जातील, तर ती एक शक्यता असल्यामुळं त्याच्यामध्ये आपण असं म्हणू शकतो की बा एक फडणवीस यांना वरची स्टेज म्हणजे काय तर एक तर अध्यक्ष भाजपचा, राष्ट्रीय अध्यक्ष किंवा चांगली एक कॅबिनेट मंत्रीमध्ये जे त्यांना पुढे 29ला प्रोजेक्ट करण्यासाठी उपयोग होऊ शकतो की PM चे उमेदवार म्हणून, हे त्यांना एक प्रकारचं प्रमोशन असू शकतं. मग इथं महाराष्ट्रामध्ये काय त्याच्यामध्ये शक्यता आहे, तर एक शक्यता अशी आहे की पहिली जी काय कमिटमेंट आहे त्याप्रमाणे शिंदे साहेबांना जर तसं काय दिले असेल तर एक काही काळ अजून त्या ठिकाणी त्यांना नेतृत्व कायम ठेवणं आणि मग त्याच्यामध्ये एक काही टप्प्यामध्ये तिन्ही पक्षांना मुख्यमंत्रीपदाची संधी मिळणं. मग इथं कोण येऊ शकतं माझ्या मते, तर एक कदाचित त्याच्यामध्ये माझ्या एक मोठा नेतृत्व जे त्या ठिकाणी महाराष्ट्रातलं आहे की त्यांना कधीतरी व्हायला पाहिजे होतं असं लोकांना वाटतं, ते नितीन गडकरी हे महाराष्ट्रातले मुख्यमंत्री लगेच होऊ शकतात तात्काळ, किंवा जर त्याच्यामध्ये शिंदेसाहेब होणार असतील तर त्यांच्याबरोबर उपमुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी BJPचं कोण होऊ शकतं, तर दोन नावं माझ्यापुढे आहेत. एक मराठा नेता म्हणून विनोद तावडे आणि दुसरं त्या ठिकाणी अमित शहा यांचे जवळचे म्हणून चंद्रकांतदादा पाटील. ह्या दोन लोकांना त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री म्हणून किंवा त्याच्या म्हणजे शिंदे साहेबांच्या बरोबर उपमुख्यमंत्री म्हणून त्याच्यामध्ये मिळू शकतं. असं झालं तर काय होईल, एक 2 वर्ष शिंदेसाहेब, 2 वर्ष BJPचं कोणी नेतृत्व असेल ते, आणि 1 वर्ष अजितदादा. कारण काय होतं याच्यामध्ये लॉजिकल असं काय मांडणी होऊ शकते की जी काय पक्ष उमेदवारांची जी त्या ठिकाणी संख्या आहे तिन्ही पक्षांची, ही मतं तिन्ही पक्षांची मिळून आहेत. जर आधी जर तिघंजण वेगळे लढले असते तर त्या ठिकाणी निर्विवादपणे भाजपला मुख्यमंत्रीपद मिळायला पाहिजे होतं. तर हे कदाचित शिंदे गटांकडून किंवा इतर लोकांकडनं असं होऊ शकतं की हे मतं जे आहेत, जे उमेदवार निवडून आहेत, हे तिन्ही पक्षांचे मिळून आलेले आहेत. त्यामुळे ते त्यांना त्या ठिकाणी एक प्रकारचं मत व्यक्त करता येऊ शकतं. किंवा तुम्हाला म्हटलं तसं जर काही शिंदे साहेबांना काही जर त्या ठिकाणी आधीची काही गोष्टी ठरवल्या असतील तर त्यानुसार त्याच्यामध्ये काही काळ शिंदे साहेब पुन्हा मुख्यमंत्री होऊ शकतात आणि नंतरच्या टप्प्यामध्ये भाजपचे मुख्यमंत्री आणि शेवटचं वर्षभर कदाचित 2-2-1 अशा पद्धतीने सुद्धा एक वाटणी होऊ शकते. पण जर डायरेक्ट मुख्यमंत्री होणार असेल भाजपचा तर मला वाटतं नितीन गडकरींना एक संधी मिळू शकते 5 वर्षासाठी किंवा काही काळासाठी. आणि मग तिकडं त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे राष्ट्रीय अध्यक्ष किंवा केंद्रामध्ये चांगल्या कॅबिनेट मंत्रिपदावरती त्यांची वर्णी लागू शकते, असं मला होरा त्या ठिकाणी वाटतो. त्यांच्या पत्रिकेनुसार त्या ठिकाणी आपल्याला हा अंदाज वर्तवता येऊ शकतो.
गडकरी मुख्यमंत्री होतील असा तुम्ही अंदाज मांडताय, तर गडकरी नसतील तर मग कदाचित पंकजा मुंडेंना संधी मिळू शकते.
मे बी शक्य आहे, कारण आता काय झालंय, OBC आणि मराठा हे लिडरशिपला त्या ठिकाणी थोडीशी त्या ठिकाणी कुठेतरी संधी आहे. मी आत्ता जो ग्रहयोग आहे तुम्हाला मी मगाशी सांगितलं की मी एक दुर्लक्षित केलेला ग्रहयोग असा आहे की सध्या शुक्र धनुराशीमध्ये आणि गुरु वृषभ राशीमध्ये, म्हणजे शुक्राच्या राशीमध्ये गुरु आणि गुरुच्या राशीमध्ये शुक्र, हा जो अन्योन्योग झाला आहे ह्याचा फायदा ह्या निवडणुकीमध्ये भाजपला झालेला आहे.
किंवा ह्या महायुतीला झालेलं आहे. शुक्र हा महिलांचा कारक ग्रह आहे, म्हणून काय झालं की महिलांची जी काही एक योजना आणली गेली त्याचा खूप मोठा त्या ठिकाणी विजयामध्ये वाटा हा महिला मतदारांचा असल्यामुळं एक महिलांसाठी चांगली काही घोषणा जाहीर करणं याच्यामध्ये तुम्ही जे म्हणता त्याला अतिशय त्या ठिकाणी महत्त्व आहे. त्यामुळे इथं पंकजा मुंडे हे अचानक जर पुढं मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री पदासाठी जर आल्या तर ती शक्यता नाकारता येत नाही.
महाविकास आघाडीला एवढा मोठा सेटबॅक का बसला? कारण की लोकसभेला तर ते सर्वाधिक जागा लढवत सत्तेच्या जवळपास पोहोचले होते. महाराष्ट्रामधला काँग्रेस तर नंबर 1 पक्ष बनला होता, मात्र असं असताना विधानसभेला फटका का बसलाय?
हां, आता तुम्हाला आता जे सांगितलं की दिल्लीची कुंडली वेगळी असते, महाराष्ट्राची वेगळी आहे. लोकसभा निवडणुकीचा संबंध दिल्लीशी येतो, भारताशी म्हणून त्या ठिकाणी. पण महाराष्ट्राची निवडणूक म्हणलं की तिथं महाराष्ट्राची पत्रिका बघायला पाहिजे. तर महाराष्ट्राची पत्रिका धनु राशीची आहे. आता सध्या काय झालं, मगाशी जो वर्णन केलं मी, राहू नेपच्यून हे महाराष्ट्राच्या चौथ्या स्थानामधून भ्रमण करते आणि तिथं त्या ठिकाणी चंद्र राहू नेपच्यून अशी युती झाल्यामुळं की विरोधी पक्षांमध्ये काय झालं की एक प्रकारचं गोंधळाचं वातावरण निर्माण झालं आणि ते थोडंसं आपण म्हणू की ते एक प्रकारचे गहाळ राहिले. मी त्यांची त्या ठिकाणी कुठंतरी एक एकमेकांशी कुठंतरी नाळ नीट जुळली नाही किंवा त्याच्यामध्ये एकमेकांच्याबद्दल त्या ठिकाणी कुठंतरी मनात एक संशय निर्माण झालेला आहे किंवा एकमेकांना त्यांनी खूप सपोर्ट झालेला नाही. आपण जर बघितलं तर केंद्रीय नेतृत्वाचं सभा खूप कमी झाल्या. म्हणजे राहुल गांधी असतील किंवा त्या ठिकाणी केंद्रातले काही नेते असतील हे महाराष्ट्रामध्ये फिरलेच नाही. मी तिथं एक प्रकारचं ते गृहीत धरून त्या ठिकाणी ते पुढे गेले. फक्त sharadpawar यांनी त्या ठिकाणी थोडेसे कष्ट घेतले, तेवढे कष्ट जर काँग्रेसने किंवा त्या ठिकाणी इतर पक्षांनी घेतले असते तर काँग्रेस अतिशय त्या ठिकाणी कमी पडली प्रचारामध्ये आणि जे काय मुद्दे असायला पाहिजे होते प्रचारामध्ये ते त्यांना मांडताच आले नाही. म्हणजे त्यांनी फक्त काय केलं की भाजपच्या ज्या काही योजना होत्या त्यांना फक्त काउंटर अटॅक त्यांनी करायचा प्रयत्न केला. पण जे काय मुद्दा जो लोकसभेला होता की एक संविधानाचा मुद्दा होता किंवा मराठा आरक्षणाचा मुद्दा होता किंवा इतर जे काय प्रॅक्टिकल प्रश्न होते की नोकऱ्या, शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम, आत्महत्या, हे जे काय विषय होते इथं जर त्यांनी जर त्या ठिकाणी लक्ष दिलं असतं तर त्यांना थोडंसं आणखीन यश मिळालं असतं. पण शेवटी काय असतं की कुठल्या वेळेला निवडणुका होतात त्यावेळची ग्रहस्थिती कोणाला सपोर्टिंग आहे याचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला म्हटलं तसं त्याच्यामध्ये सध्या धनुराशीमध्ये शुक्र आणि वृषभ राशीमधला गुरु हा महाराष्ट्रामध्ये महायुतीला मोठं यश देण्यासाठी कारणीभूत ठरला आहे. आणि तिथं गुरुवर हर्षल असल्यामुळं काय झालं की एक टोकाचं ऐतिहासिक यश मिळालं. मी हर्षल काय करतोय की एक टोकाचं फळ देतो आणि ते पॉझिटिव्ह असल्यामुळे त्यांनी काय केलं की सगळ्याच पक्षांना त्यांनी युतीमधल्या एक अतिशय अनपेक्षित आणि त्या ठिकाणी मोठं यश त्यांच्या पदरात टाकलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला इथं त्याच्यामध्ये राहू नेपच्यून योगाने एक महाराष्ट्रातला विरोधी पक्ष हा गहाळ ठेवण्यामध्ये, संभ्रम निर्माण करण्यामध्ये आणि तोच आता त्या ठिकाणी कुठेतरी एक निवडणुकीमध्ये काहीतरी भ्रष्टाचार झाला, गैरप्रकार झाला, ह्यासाठी त्यांचं त्या ठिकाणी जे मत प्रदर्शन दिसतंय याला कारणीभूत राहू नेपच्यून हा महत्त्वाचा घटक आपल्याला ग्रहयोगाच्या माध्यमातून दिसतो. तर हे कुठेतरी त्याच्यामध्ये आपण आता जे वर्णन केलं त्याप्रमाणे हाच मुद्दा पुन्हा मुख्यमंत्री पदाच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळतो की जे 26 तारखेला निश्चित व्हायला पाहिजे होतं तो आता 28, 29 किंवा 1 तारखेपर्यंत सुद्धा तो घोळ चालू शकतो. कारण एक स्वाभाविक आहे की जिथं ज्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका झाल्या ते आग्रह धरणं स्वाभाविक आहे की तिथं मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली यश मिळालेलं आहे, म्हणून त्यांना अजून काही काळ संधी मिळावी हा पहिला त्या ठिकाणी भाग असू शकतो. मग त्यांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री मग पुन्हा फडणवीस येतील का किंवा त्यांना वरती जागा मिळेल का, ह्या दोन शक्यतावरून आपण हा विचार मांडलेला आहे. तर माझ्या मते फडणवीस साहेब हे थोडेसे त्या ठिकाणी केंद्रामध्ये त्यांना 29चा PM project करण्यासाठी कदाचित वरती घेतलं जाईल अध्यक्ष किंवा कॅबिनेटमध्ये, आणि इथं खाली काहीतरी मराठा नेता किंवा एक सिनियर म्हणून डायरेक्ट जर असेल तर नितीन गडकरी यांना त्या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून संधी मिळू शकते. अदरवाईज शिंदे साहेबांच्या बरोबर विनोद तावडे किंवा पंकजा मुंडे यांना त्या ठिकाणी संधी मिळू शकते असं माझं मत आहे.
आत्ताची जी आपली 14वी विधानसभा होती याची मुदत उद्या म्हणजे 26 नोव्हेंबरला संपते. जर उद्यापर्यंत सरकार रिफॉर्म नाही झालं तर मग पुन्हा राष्ट्रपती राजवट लागू शकते.
नाही, आता आपणच आज सकाळला वाचलं असेल की तशी गरज नाही आहे एक टेक्निकली त्याच्यामध्ये की आता दावा दाखल करणं हा एक राज्यपालांच्याकडं हा एक विषय असतो, परंतु शपथविधी ह्याच्यासाठी त्या ठिकाणी वेळ मागू शकतात ती लोकं. त्यामुळं फक्त ह्या युतीच्या तीन जे आता नेते निवडले आहेत पक्षनेते, त्यांच्यातर्फे महायुतीचा दावा उद्या दाखल होऊ शकतो कदाचित, आणि मग शपथविधीसाठी त्या ठिकाणी वेळ मागून घेतला जाईल आणि त्याला त्या ठिकाणी काही तसं मुदत असायचं कारण नाही, ते त्यांच्या सोयीने 1 तारखेपर्यंत कधीही त्या ठिकाणी शपथविधीचा कार्यक्रम होऊ शकतो.
मनसेला या निवडणुकीमध्ये मोठा फटका बसला. 14 आणि 19ला एक तरी आमदार होता, आता मात्र एकही मनसेचा आमदार निवडून आला नाही. तर मनसेची आणि राज ठाकरेंची पत्रिका काय सांगते?
आपण दिवाळी अंकात पण मागच्या वेळेला पण उल्लेख केला की राज ठाकरे यांचा मिथुन राशीमध्ये रवी मंगळ आहे आणि सध्या त्यांच्या दशमातून हे दोन ग्रह चाललेत, राहू आणि नेपच्यून, तर ते व्यवस्थित निर्णय घेऊ शकले नाही. म्हणजे त्यांनी एकतर त्याच्यामध्ये पूर्णपणे महायुतीमध्ये जागा वाटपामध्ये त्यांनी सहभाग घ्यायला पाहिजे होता, किंवा त्याच्यामध्ये त्यांनी त्याच्यात एक काही जागा मैत्रीपूर्ण लढतीमध्ये सोडून द्यायला सांगून त्यांनी काहीतरी त्या ठिकाणी तडजोड करायला पाहिजे होती. ह्या दोन्ही गोष्टी न केल्यामुळं काय झालं की त्यांना अचानक ह्या दोन पक्षांच्या अपोजिट मोठी मतं मिळणं हे शक्य नव्हतं. तर तिथं राहू नेपच्यूनचा पुन्हा इथं पार्ट महत्त्वाचा आहे की त्यांना व्यवस्थित निर्णय घेता आला नाही आणि ते त्या ठिकाणी कन्फ्यूज माइंडमध्ये ते निवडणुकीला सामोरे गेल्यामुळं त्या मनसेसारख्या पक्षाला कुठेतरी त्या ठिकाणी काही सक्सेस मिळायला दिसत नाही. अर्थात पुढे जाऊन मिथुन राशीमध्ये गुरु मे नंतर येतो, तर मे नंतरचा काळ मात्र थोडासा त्यांना त्या ठिकाणी कुठेतरी ज्याला आपण एक नगरपालिका निवडणूक आहे त्याच्यामध्ये थोडंसं ते कुठेतरी त्यांची एक काही गोष्ट मुंबई महानगरपालिकेमध्ये काही नगरसेवक निवडणुकीमध्ये त्यांना बऱ्यापैकी यश मिळू शकतं. ते पुढचा येणारा गुरु हा त्या दृष्टीने अनुकूल राहील. परंतु त्यांनी त्या ठिकाणी आता एक लक्षात आलं असेल की बा आपल्याला आताचा जो काळ आहे हा एकट्याने निवडणूक लढवण्याचा नाही आहे. मी महाविकास आघाडीमध्ये बघितलं किंवा महायुतीमध्ये बघितलं तर कोणाच्या तरी बरोबर त्या ठिकाणी आपल्याला जावं लागेल. ही जर भूमिका त्यांनी घेतली तर त्यांना चांगलं यश पुढच्या काळामध्ये मिळू शकतं.
पुण्यातही भाजप आणि महायुतीलाच चांगलं यश मिळाल्याचं पाहायला मिळतंय, असं का?
आता पुण्यात सुद्धा त्याच्यामध्ये काय, पुण्याची रास कन्या आहे, म्हणजे इथं सुद्धा त्या ठिकाणी काय झालं की एक कन्या राशीच्या भाग्यस्थानात गुरु आहे, त्यामुळं गुरु हा कोण आहे तर धार्मिक पक्ष असणाऱ्या गोष्टींचा कारकग्रह आहे. त्या गुरुप्रधान जे त्या ठिकाणी पक्ष होते त्यांना ह्या निवडणुकीमध्ये चांगली संधी मिळालेली आहे. आणि कन्या राशीला जो काही षष्ठामध्ये शनी आहे हा विरोधी पक्षासाठी थोडासा निगेटिव्ह ठरला किंवा सप्तमातला राहू नेपच्यून हा पुन्हा विरोधी पक्षामध्ये खूप काही त्यांना संधी मिळाली नाही. तर तिथं तुम्हाला पुन्हा भाग्यस्थानात पुण्याच्या गुरु आल्यामुळं त्यांनी त्याचं जे माप आहे हे धार्मिक अधिष्ठान असणाऱ्या पक्षांना किंवा महायुतीला त्या ठिकाणी त्यांनी यश मिळायचं त्यात एक महत्त्वाचं कारण आपण म्हणू शकतो.
मनपूर्वक धन्यवाद, तुम्ही टॉप न्यूज मराठीशी बोललात.
नमस्कार.
एकंदरीतच आपण siddheshwar maratkar गुरुजी यांच्याकडून महाराष्ट्राची पुढचे मुख्यमंत्री कोण होऊ शकतील आणि कशी स्थिती असेल याबाबत चर्चा केलेली आहे. अशाच ताज्या बातम्या, नवनवीन माहितींसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.